सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर तुम्हाला तर माहिती, थोड्या वेळापूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, तर हा व्हिडिओ उद्या पोस्ट होईल. तर आत्ता वाजलेले आहेत, तुम्हाला सांगते घड्यात बरोबर अकरा वाजले. आता हे ना फ्रंट कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला उलटा दिसत असेल. तर अजून काही अजून आले नाहीत. आम्ही जेवायचं हॉटेलमध्ये जायचंय जायचंय म्हणून आम्ही तर थांबलोय, पण अजून काही यायचा पत्त्या नाही. आणि त्याच्यामुळे मी काय केलं, स्वयंपाक पण नव्हता केला. म्हटलं हॉटेलमध्ये जायचं म्हटलं कशाला. तर प्रांजल वगैरे सर्व तयार झालं. प्रांजल हे बघा सगळं आवरून ठेवले बघा.
मम्मी, तू कसं काय एवढं गोरी दिसतीस?
गोरी दिसते मी, अगं पावडर लावले.
नाही नाही, तू तू फेस वॉश लावला म्हणून तर गोरी दिसते.
होय, फेस वॉश लावलं म्हणून. तर आता आम्ही थांबलो.
थांब, नजर नाही आली.
हे बघा नजर कशी काढते माझी.
थांब.
तर चाललंय आमचं आवरायचं, पुरींचं आवरलंय, सगळं आवरलंय. तर चला आता बघते त्यांची वाट, मग तुम्हाला सांगते. आता अकरा तर वाजलेत, कधी जायचं हॉटेलमध्ये काय माहिती का टाइम.
हॉटेलमध्ये काय काय असेल हॉटेलमध्ये?
<laughs> तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, सांगनच तुम्हाला कधी गेलो. अकरा वाजलेत, करेक्ट अकरा वाजलेत, अजून यायचा पत्त्या नाही. आम्ही वाट बघून बघून थकलोय. हिला तर फनवित प्रसादचे व्हिडिओ लय आवडते. ह्यांनी घराचं कसं केले रे देवा, लय पसारा केलाय. मी शक्यतो बॅक कॅमेऱ्याने व्हिडिओ नाही काढत. हे बघा, हे सगळं स्वच्छ करून द्यावं लागणार आपल्याला जाता. अगं लय झगडे या दोघींचे, मारामारी शिवाय मग फटके खातेत मग माझ्या. अजून तर अजून पप्पाचा यायचा पत्त्या नाही आणि मेकअप बघायचा. कुठे आहेत पप्पा? आवरून बसले कवाच. जाऊ दे आता, वाट बघतोय आता. आता बघूया, फोन तर केलाय म्हटले येतो येतो, जाऊ दे आता. तर चला वाट बघतो आणि डायरेक्ट आता हॉटेलमध्येच भेटतो.
तर मग
व्हिडिओ कंटिन्यू करा, आम्हाला खाली जायचं आहे तोपर्यंत. खाली बोलवलं आहे, अकरा वाजलेत आणि खाली बोलवलं आहे. सगळे आहेत फॅमिली मेंबर सगळी, आई पप्पा ते सर्व आहेत, हे पण आहेत, छोटे भाऊजी सगळी, ताई, आपण सर्व एकत्र येणार आहेत.
मियाव.
चलो आवडते आता. आम्ही कुणीच नाही घरामध्ये, आम्ही तिघीच आहेत फक्त. भांडे बिंडे सगळे घासून ठेवले स्वच्छ. तर इथं माठाला ना लावले हे थंड पाणी राहण्यासाठी, कारण गॅसची वाफ लगेच इथं जाती त्याच्यामुळं. चला आवडते, गॅसचं बटन बंद आहे का बघते, लय लक्ष द्यावं लागतं. तर चला आवडते, जाते मग. चला सध्या तर आम्ही तिघीच चाललोय
मम्मा, कुठे चाललोय?
जेवायला
त्यांच्या जेवायला. त्यांच्या जेवायला.
हॉटेलमध्ये.
हा, आता.
चला हिला लय मज्जा येते. चला सगळेजण.
म्हणले का तुला?
हा
काय म्हणले?
शीतल कुठे ते व्हिडिओ कुम नाही काढत. वाव प्रिशा, काय खायचं?
तुला काय घ्यायचंय? तुला काय घ्यायचंय? तू काय
आई.
एकच.
कसं आहे बा?
प्रिशा खाती ना?
खा बा.
हा बा, ह्याच्यात टाकू
हं?
राईस.
आत्ताच आम्ही आलोय आणि एक वाजला एक. होय हो, एवढा उशीर असतो होय.
आता काय उशीर झाला.
उशीर झाला तर सगळी फॅमिली सोबत होतं आमची पार्टी. हो हो, तर चला जातो आता, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या व्हिडिओ आपण कंटिन्यू करू. तर चला, बाय बाय, गुड नाईट. कालचा व्हिडिओ कंटिन्यू करते. आज ना डोकं धुतले म्हणजे चप्पू चप्पू वाट वाटतंय आणि लय गरमी होती किचनमध्ये आपल्या. तर चाललाय स्वयंपाक. दुपारचं जेवण बनवते मी. दुपारची मी ज्वारीची भाकरी खाते. चपाती आता पूर्णपणे बंद केली मी, कारण की आता सध्या मी डाईटवर आहे, कारण माझं वजन वजन भरपूर वाढले, तर त्याच्यामुळे डाईटवर आहे. म्हणून भाकरी भेंडीची भाजी बनवली. आता जेवायचंय, जेवून घेते. तर आई त्या घरी गेल्यात. आता हा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे हा व्हिडिओ आहे कालचा व्हिडिओ आहे. तो माझा पोस्ट करायचा बाकी राहिला, काल माझा व्हिडिओ पोस्ट करायचा बाकी राहिला, त्याच्यामुळं तसंच राहिला. म्हटलं हॉटेलमध्ये तुम्ही इथं बघितलं एवढा उशीर झाला प्रमाणाच्या बाहेर, आणि आम्हाला वाजले एक वाजले यायला. आणि त्याच्यानंतर आलं आणि सगळे ॲसिडिटी झाली. रात्री तर एक वाजता कोणी जेवण करतं का? तर एवढी सगळ्यांना अपचन झालं जेवण. हॉटेलमधलं जेवण कसं सोडा वगैरे टाकते, तर त्याच्यामुळं एकदमच पित्त झाल्यावानी झालं. सकाळी सगळ्यांना उठल्यावरती हे बोलले अरे मला त्रास झाला, आणि मी पण मला मला सवय नाही ना एवढं रात्रीचं जेवायचं. मला लगेच आहे ना रात्रीच्या इथं असं तिखट पाणी येतं. तर उशीरच झाला कारण सगळेच बाहेर गेले होते. त्याचं कारण आहे ते नाही सांगायचं, <laughs> सिक्रेट आहे कुठं गेले ते सगळे. सांगे सांगायला नाही लावलं, काही गोष्टी आहेत ते सांगायला नाही लावल्या. वरतूनच परमिशन आहे की तुम्ही सांगू नका म्हणून, मी सांगणार नाही. तर त्याच्यामुळं मग त्यांना उशीर झाला त्यांना सगळ्यांना यायला. तर सगळेच बाहेर गेले होते. तुम्हाला माहिती बारकी भाऊजी पण इथं आलेले, तर सगळे गेले ते बाहेर. मग आले उशिरा, जेवलो मस्त, मटण थाळी घेतली होती आणि हे घेतलं होतं राईस वगैरे, पुरीना चिकन लॉलीपॉप वगैरे घेतलं होतं. तर चला मी जेवते. भेंडीची भाजी, चपाती, सलाड तर भरपूर खायचं आहे, पण ना हे होतंय
बाकीचं पण.
डाईट फॉलो करायची, डाईट आहे ना आपण सध्या डायटिंगवर आहे. तर असं उशीर झाला लय. आ ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, ठंडे ठंडे पानी से. तर चला जेवते, भूक लागली. आता वाजले दीड, जेवून घेते. आई गेल्यात त्या घरी, आई त्या घरी गेल्यात, तर जेवते. तुम्ही तर बघितलंय माझा स्टँड. <laughs> आणि माझं ना हे झालं, गळ्यातलं तुटलं म्हणून हे गळ्यातलं घातलंय. तर चला बाय बाय, जेवते. डाईट डाईट आहे म्हटल्यानंतर हे केलंच पाहिजे, पण खायचं काय सोडायचं नाही. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आवरा पटापटा. आता प्रांजला लागल्या शाळेला सुट्ट्या,
आवरण नाही आता आता शाळे शाळेला आता काय शा- आता
सुट्ट्या लागल्यात ना आता शाळेचे, तिचे एक्झाम संपलेत आता.
आता रिझल्ट
तुझी कोण पेन्सिल घे बाळा, तर ती कशी करायला लागली, सगळ्या भिंत्या खराब करून टाकल्यात.
दे दे दे.
हां तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.